Preview.
स्नेहबंधातील पशुसेवा दीपस्तंभ डॉक्टर श्रीराज मुजावर यांचा वाढदिवस. जिव्हाळ्याच्या आणि आपुलकीच्या नात्यांनी गुंफलेल्या स्नेहबंधात ऊर्जा आणि प्रेरणा देणारे दीपस्तंभ म्हणून ओळखले जाणारे सुप्रसिद्ध पशुसेवक आणि कर्तव्यनिष्ठ सहकारी डॉक्टर श्रीराज मुजावर सर आज यांचा वाढदिवस. वाढदिवसाच्या त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. त्यांच्या या अलौकिक कार्याचा आणि अमूल्य मैत्रीच्या बंधाचा उत्सव आज सर्वत्र मोठ्या उत्साहाने साजरा झाला. कर्तव्यनिष्ठेचा आणि सहृदयाचा संगम. डॉक्टर मुजावर सर हे केवळ एक उत्तम डॉक्टर नसून ते एक अत्यंत कर्तव्यनिष्ठ आणि प्रेमळ सहकारी म्हणून ओळखले जातात. कामाच्या ठिकाणी त्यांची उपस्थिती नेहमीच उत्साहाचे वातावरण निर्माण करते. त्यांची सकारात्मक वृत्ती, समस्या सोडवण्याची हातोटी आणि कामाप्रती असलेली निष्ठा हे सर्वांसाठी एक आदर्श आहेत. कठीण परिस्थितीतही शांत आणि संयमी राहून योग्य मार्गदर्शन करण्याची त्यांची हातोटी त्यांना एक उत्कृष्ट मार्गदर्शक म्हणून सिद्ध करते. मुक्या जीवांचे तारणहार पशुसेवक डॉक्टर मुजावर सर. श्री श्रीराज मुजावर सर यांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची प्राण्यांवर असलेली निस्सीम भक्ती आणि प्रेम. ते केवळ पशु डॉक्टर नाहीत, तर ते प्रत्येक मुक्या जीवाला आधार देणारे आणि त्यांच्या वेदना समजून घेणारे संवेदनशील पशुसेवक आहेत. त्यांच्या हातांना जणू एक वेगळी जादू आहे, ज्यामुळे अनेक अस्वस्थ आणि आजारी प्राणी पुन्हा नवे जीवन अनुभवतात. पशूंसाठी त्यांचे समर्पण केवळ कामाचा भाग नसून त्यांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण ध्येय आहे. प्राणी आणि पर्यावरणाच्या संरक्षणासाठी त्यांचे अविरत योगदान अमूल्य आहे. शुभेच्छांचा वर्षाव. डॉक्टर मुजावर सर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे स्नेही, कुटुंबीय आणि सहकाऱ्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. परमेश्वराकडे प्रार्थना करण्यात आली की त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य, अपार सुख आणि कार्यात उत्तरोत्तर यश प्राप्त हो. डॉक्टर श्रीराज मुजावर यांचे जीवन हे माणुसकी आणि संवेदनशीलतेचा एक सुंदर अध्याय आहे. त्यांचा हा प्रवास असाच बहरत राहो आणि त्यांच्या मैत्रीचा एक बंध असाच अधिक घट्ट होत राहो, अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. पुन्हा एकदा पशुसेवेतील या दीपस्तंभाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे, उपसंपादक नितीन कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एल व्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.